बरोबर दसऱ्याच्या दिवशी गावात पोचलो बघा. आणि आधी म्हटलं गाडी धुवून घेऊया, तर कारण गाडी एवढी घाण झाली होती की विचारू नका. पंधरा ते वीस दिवस संपूर्ण गाडी पावसामध्ये चालली होती. आता आपल्या पाहुण्याचं दुकान सर्व्हिसिंग सेंटरमध्ये गाडी लावली आणि घेतली बघा धुवून. कसं मारतंय पांढरं शिपट. एवढं प्रेशर असतंय ना ह्याला, गाडीचा कलर निघतोय ह्याच्या प्रेशरने. आपल्या गाडीचा कलर थोडा निघालाय, कंपनीचा नाही निघाला.
नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
गाडी धुवून आलो बघा हार घ्यायला भैया सर्वतेकडं. सगळी गर्दी हारासाठी.
तयारी चालू आहे सगळ्यांची,
हे बघा सगळे आपल्या आपल्या कामात व्यस्त आहेत.
हार घेण्यासाठी गर्दी बघा.
आणि आमचा शंभू गेला होता हार आणायला.
आणि आपण पण आपली गाडी आताच धुवून घेतली.
शंभू हार घेऊन येस तर बघा मी आणि चिव आमची बसलो होतो गाडीत.
आणि हे आमचं चिव
हिचं काय चालू आहे, लाल जुबान खाती.
आला बघा शंभू हार घेऊन.
हे आला शंभू. शंभू हार घेऊन आल्यावर बघा निघालो.
जाऊन आपण पण आता पूजा करू.
आणि मला जायचं होतं दाढी करायला,
काय झालं? पैसे किती मला सांगितलं का त्यानं?
कारण अवतार लय बेकार झाला होता.
का
तिली बरा पण मी नको म्हणून शंभूला बसवलं बघा गाडीमध्ये आणि गेलो नितेशकडे पहिल्यांदा.
काय म्हणला? तू विचारलं का पैसे किती द्यायचं? काय म्हणला मग?
आधी म्हटलं जाऊन दाढी करून घेऊया. नशीब दाढीला पहिला नंबर आपलाच होता.
बघा मित्रांनो, तोंड किती हे झालं, अवतार कसा झाला. म्हणून म्हटलं आधी जरा दाढी करू मग पूजा करू.
तिथून आलो बघा डायरेक्ट देवीचं दर्शन घ्यायला.
नवरात्रोत्सव मंडळ
लांबूनच केलं कारण आंघोळ केली नव्हती.
यांची
तर दाढी केली म्हणल्यावर जाऊन म्हणलं आंघोळ करू आणि चार वाजता जाऊया
सुरुवात झालेली आहे. तरी सर्व
चिलंगणाला.
मिरवणुकीमध्ये
चिलंगण म्हणजे आपटा लुटायला, सोनं लुटायला.
मिरवणुकीला सुरुवात आहे. धन्यवाद.
One hour later.
इथून बघा पुढं आता पूर्ण गावाला वेढा घालून मिरवणूक जाणार मूळ दिशेला, मूळ ठिकाणी. आणि आमच्या इकडं बघा मूर्तीची विसर्जन होत नाही, तीच मूर्ती वर्षभर ठेवून तिची सेवा केली जाते आणि परत तीच कलर बिलर करून तीच मूर्ती उभा केली जाते.
Hour later.
Shri सिद्धनाथ.
हॅलो, श्री सिद्धनाथ नवरात्रोत्सव मंडळ पाटखळ वर्ष तिसावे.